या बरोबर साहेब, माझा पंढरपूर तालुका जसा मी लहान होतो, लहान असतानापासून आम्ही ऐकतोय की पंढरपूरला त्या ठिकाणी जिल्हा होणार, जिल्हा होणार. तर माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की पंढरपूरला जिल्ह्याचा त्या ठिकाणी करून जिल्हा व्हावा ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. साहेब, पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे महाराष्ट्रातलं मोठं. या ठिकाणी उडान योजनेखाली विमानतळ त्या ठिकाणी करून जसं तिरुपतीला, कोल्हापूरला, शिर्डीला सगळीकडे विमानतळ झालंय तसं पंढरपूरला विमानतळ करून या येण्यासाठी भाविकांची सोय करावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये पंढरपूरचं महत्त्व अधिकीच वाढेल आणि जे महत्त्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. पंढरपूरला साहेब काही वर्षापूर्वी महायुतीच्या सरकारने एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरला आल्यानंतर कॉरिडॉर होणार अशी बाबत चर्चा झाली होती, त्याच्यावर बैठका झाल्या, परंतु कॉरिडॉर झाला नाही किंवा त्याच्यासाठी निधी नाही, तरतूद नाही किंवा काही नाही. तर कॉरिडॉर होणार का? आणि कॉरिडॉर होत असताना पंढरपूरच्या शेजारी नदीच्या पलीकडे असलेल्या जागेवरती केला तर पंढरपुरातली ज्यांचा विरोध आहे घरं पाडायला तो भाग शेवट ठेवून त्या ठिकाणी बाहेरची बाजू, त्याच्यातले डीपी रस्ते आणि त्याला लागणाऱ्या सोयीसुविधा ह्या केल्याशिवाय त्या ठिकाणी पंढरपूरला येणाऱ्या भाविकाचा ओघ जास्त आहे, त्याच्यासाठी आपण करणं गरजेचं आहे. या द्राक्ष, केळी आणि अन्य पिकावरती अवकाळी पावसात जे 550 कोटी रुपये आपण दिले होते त्यातले अजून कितीतरी रुपये अजून मिळायचे बाकी आहेत, तर ते मिळावे. त्याचबरोबर सोलापूर पुणे हायवे हा जुना हायवे 2014च्या पूर्वी झालेला आहे, आज तो 4 पदरी आहे, परंतु त्याच्यावर इतकं ट्रॅफिक वाढलंय की तो 8 पदरी करावा लागणार आहे. आणि त्याच्यातनं येताना ह्या अधिवेशनाला येतानाचीच घटना मी सांगतो, यवतच्या टोलनाक्यावरती 20 मिनिटं त्या ठिकाणी गाड्या अडवलेल्या होत्या, ट्रॅफिक जाम होतं आणि ते टोलनाक्यावरची एक नवीन पद्धत आहे ती देखील आपल्याला मोडून काढावं लागणार आहे. टोल नाके आता फास्टट्रॅक झालेत, परंतु ते त्या ठिकाणी अधिकीच्या गाड्या असल्यामुळं त्याचे टोलची हे वाढवणं गरजेचं आहे. आणि तिथं गुंड प्रवृत्तीची मुलं त्या टोल नाक्यावर कामाला लावलेली असतात, ते वादविवाद घालतात, सगळ्या प्रवाशांना त्याचा त्रास होतो, तर त्याच्यासाठी एक काम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिखर शिंगणापूर ते तुळजापूर हा महामार्ग व्हावा आणि हा महामार्गासाठी गेले कित्येक वर्ष आमच्यातले सर्व नेते मंडळी त्यासाठी आंदोलन करतायत, तर तो करण्याची आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. पंढरपूरला पालख्या येतात, आषाढी वारीच्या वेळेस 65 एकरामध्ये पालख्या थांबतात, त्या पालख्याच्या शेजारी रेल्वेची जागा आहे आणि तिथून रेल्वेचा ट्रॅक नाही, ती जागा जर आमच्या वारकऱ्यांसाठी मिळाली तर पालख्यांची अधिकीची सोय होईल, ते जागा आणण्याची गरज आहे. आज पाण्याच्या बाबतीमध्ये आपण नदी जोडो प्रकल्प या ठिकाणी घेताय. नदी जोडो प्रकल्पामध्ये साहेब माझ्या उजनी धरणावर भीमा नदी आणि सीना नदीवरती त्या ठिकाणी 10 मीटर उंचीचे हायड्रोलिक पद्धतीचे जसे गोदावरी नदीवरती बंधारे केलेत तसे बंधारे केल्यास आमच्या नदीमध्ये 20 ते 22 TMC आणि सीना नदीमध्ये 4 ते 5 TMC भूसंपादन न करता पाणी साठू शकतं. त्यामुळं साहेब त्या ठिकाणी आम्हाला ते बंधारे करण्याची गरज आहे, ती करावी. टेंभुर्णी या भागामध्ये अवैध व्यवसाय सुरू आहेत, त्याच्यावर कारवाई व्हावी. तिथल्या काही गोष्टी आहेत ते नक्की पुढच्या वेळेस आम्ही आपल्या पुढे मांडू. साहेब, माझे वडील वकील होते आणि वकील संरक्षण कायदा आला पाहिजे यासाठी एक आपण पॉलिसी करावी आणि जे आता वकील नवीन होत आहेत त्या वकिलांना पहिल्या 2-3 वर्ष त्या ठिकाणी प्रॅक्टिस चालत नाही तर एक ठराविक मानधन देऊन त्यांना देखील एक आपण दिलासा देण्याचं काम करावं. माझ्या भागातला साहेब कोल्हापूर खंडपीठ व्हावं म्हणून गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी काम परंतु त्याच्यावर झालेलं नाही, तर कोल्हापूरचं हायकोर्टाचं खंडपीठ व्हावं ही आपल्याकडे एक मागणी आहे. साहेब, इंजिनियरच्या बाबतीमध्ये स्थापत्य अभियांत्रिक मुख्य परीक्षा ही निकाल म्हणजे साहेब एकच मिनिट महत्त्वाचा विषय आहे. 28 जानेवारी 2024ला ती परीक्षा झाली आहे. आज उद्या जानेवारीला एक वर्ष होतंय तरी त्याचा अजून निकाल लागलेला नाही साहेब. हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि फक्त 45 जागा आपण त्या ठिकाणी करतोय तर त्या 250 ते 300 जागेची गरज आहे, तर त्यासाठी आपल्याला वाढीव करणं गरजेचं आहे. मराठा समाजासाठी जे साहेब ECBC दिलेलं आहे आपलं त्या ठिकाणी मागच्या सरकारने आपली EWH non क्रिमिनलची अट ही 8 लाखावरनं 15 लाख केली आणि 15 ऑक्टोबरला तो GR काढला आणि 16 ऑक्टोबरला आचारसंहिता लागल्यामुळं तो GR अजून इम्प्लिमेंटेशन झाला नाही. तर तो GR implementation करून जी 50% सवलत आमच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे ती मिळवण्यासाठी साहेब तो परत एकदा नव्यानं काढून तो अपलोड करणं आणि संबंधित शिक्षण संस्थेला ते पोहोचवणं गरजेचं आहे. साहेब, आज आपण 1 लाख साहेब 2 मिनिटं साहेब 11 वाजता बसलोय साहेब, आता 10 वाजले.
सन्माननीय सदस्य साजिद पठाण.
आम्ही सकाळपासून का बसलोय? बोलायसाठी बसलोय साहेब. कृपया साहेब, आम्ही त्यांचं बोलताना आम्ही ऐकलं नाही साहेब. 2 मिनिटं राहिले साहेब. आमच्या भागामध्ये साहेब आपण 1 लाख कोटी रुपये बुलेट ट्रेनला खर्च करतोय, परंतु आमच्या मायमाऊलींना तुम्ही 50% ST 100% मोफत केली, परंतु ST जागोजागी बंद पडते आहे. STची दुरस्थ आहे. माझ्या कुर्डवाडी डेपोला तर 52 ST आहेत आणि त्या ठिकाणी माझ्याकडे 110 गाव आहेत. आज मोठी STच्या बाबतीत तूट आहे, तर आपण याच्यासाठी नवीन बसेस खरेदी करून प्रत्येक जिल्ह्याला 100-100 AC चांगल्या पद्धतीच्या बसेस द्याव्या, कारण आमच्या मायमाऊली त्या ठिकाणी बसनं चालल्यात आणि त्या सातत्यानं बंद पडतायत. साहेब, उद्या राष्ट्रसंत गाडगे महाराजांची पुण्यतिथी आहे. उद्या आपण बोलायला द्याल का नाही माहीत नाही. त्या पुण्यतिथीनिमित्त आजच मी श्रद्धांजली वाहतो आणि मुख्यमंत्री महोदयांनी मागच्या त्या ठिकाणी परीट समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ व्हावं करणार अशी घोषणा केली होती, तर उद्याच्या दिवशी त्याचं त्या ठिकाणी GR काढावा अशी एक विनंती करतो. लोहार समाज साहेब बारीका छोटा आहे, त्याच्यासाठी एक आर्थिक विकास महामंडळ व्हावं अशी देखील विनंती आहे. साहेब, आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य.